आपण बघत आहात AKP NEWS मराठी. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik police आयुक्तालयातील मुंबई नाका पोलीस स्टेशनच्या पोलीस अंमलदारांनी लुटमार करून फरार झालेल्या दोघा आरोपींना अवघ्या दोन तासात जेरबंद करण्याची कामगिरी केली. सोहेल उर्फ बाबू पप्पू अन्सारी, राहणार भारतनगर, नाशिक, तसेच वाजिद जैद शेख, राहणार नानावली भद्रकाली, नाशिक यांनी संगनमत करून आरिफ अहमद काझी यांची गंची गच्ची धरून मारहाण करत त्यांच्या खिशातील एक हजार रुपये घेऊन फरार झाले होते. याबाबत मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाच्या पोलीस अंमलदारांनी अवघ्या दोन तासात आरोपींचा शोध घेऊन त्यांना जेरबंद करत त्यांच्याकडून मुद्देमाल हस्तगत केला. AKP NEWSसाठी ब्युरो चीफ फिरोज पठाण, नाशिक.